विचारा महेंद्र सर आजच्या झालं का, वाल्मिक कराडने त्याचा संतोष देशमुख यांच्या खुनामध्ये सहभाग नाही मौका लागत नाही अशा रीतीचा त्यांचा जो युक्तिवाद होता त्याला आज आम्ही जोरदार विरोध केला आणि न्यायालयात आम्ही स्पष्ट करून सांगितलं की त्याच्याविरुद्ध काय काय पुरावे आहेत त्या पुराव्याची जंत्री आज न्यायालयासमोर आम्ही सादर केली त्याचप्रमाणे कटाचा सूत्रधार हा नेहमी पडद्यामागे असतो आणि आपल्या कठपुतल्यांच्या मार्फत तो दुष्कृत्य करत असतो किंवा ॲक्टिंग करत असतो त्याप्रमाणे आज न्यायालयात त्यांनी प्रतिपादन केलं आणि न्यायालयाने आठ जुलैला पर्यंत निर्णय राखून ठेवलेला आहे सात जुलैपर्यंत नाही सांगतो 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 <laughs> काय होतं काही गोष्टी अशा असतात ज्याच्यावर भाषण न करणं योग्य त्या न्यायालयासाठी असणं योग्य आहे आणि ते त्याच्यावर भाषण नाहीत करत होते त्या तरतुदींची पूर्तता नाहीये असं आमचं म्हणणं मकोकासाठी जे लागतं त्या कायद्यांची पूर्तता झालेली नाहीये आणि ते नसल्यामुळे मकोका लागू शकत नाही असं आमचं मत आहे जे दोन येथील बरोबर कायदेशीर बाजू मांडली त्याबाबत की त्या दोन केसेस इथं मांडता येत नाही असं आमचं म्हणणं त्या दोन केस एकत्रित पोलिसांना अधिकार नसल्याचं आमचं मत आहे पोलिसांना असे अधिकार नाही आहेत एकत्र क्लब करायची ही वस्तुस्थिती आहे सुदर्शन गुलेंवर जे काही गुन्हे आहेत त्याच्याशी वाल्मीकरणाचा काही संबंध नाही ही वस्तुस्थिती आहे ती फक्त आम्ही प्रकर्षाने मांडली त्यांचं म्हणणं की त्यांनी जो मोको का लावला आहे जे आमचा आरोपी म्हणून आम्हाला आरोपी केलेले त्या गोष्टी योग्य आहेत आमचं म्हणणं ते अब्सुल्युटली अयोग्य आहेत तुम्ही काही केसेस रेफरन्स दिले त्याचबरोबर त्यांनी देखील काही केसे रेफरन्स दिले ज्यामध्ये मुंबई बाँस्फोर्टचा देखील त्यांनी उल्लेख केला आणि त्यात वेगवेगळे गुन्हे होते तरी देखील एक ते एकत्रित चार सीट केला असं त्यांनी म्हटलं त्या बाबत त्यांनी सांगितलं की त्या केस ह्या केसला ॲप्लिकेबल नाही होणार का अप्लिकेबल म्हणून उदाहरण होतं ते त्यांनी म्हटलेलं आहेच पूर्वीपासून त्यांची हीच केस आहे की वाल्मीकार हे मुख्य सूत्रधार आहेत आमचं म्हणणं असा कुठलाही पुरावा नाही आहे पुरावा कायदेशीर नक्कीच नाही आहे अर्थ लावला तर तुम्ही लावलेलाच आहे अर्थ पुरावा नक्कीच नाही उदाहरण उदाहरण म्हणून होतं फक्त त्यावर त्यांचं म्हणणं असं की एकत्र करता येईल आमचं म्हणणं करता येईल हा अधिकार कोर्टाचा आहे पोलिसांचा नाही आज फक्त झाली नाही त्याच्यावर त्यासाठी वेळ आज नव्हता मिळाला निर्माण कोर्टाला त्यामुळं ते पुढच्या तारखेला